हॅलो, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. आपण चालू घडामोडीची एक नवीन सिरीज चालू करणार आहोत. आज आपण 27 जानेवारी 2026 चे चालू घडामोडी पाहणार आहोत. प्रयत्न करेल की मागच्याही तारखेचे पूर्ण चालू घडामोडी तुम्हाला प्रोव्हाइड करेल. आजही आपल्या सिरीजचा पहिला व्हिडिओ आहे. आपण ही सिरीज कंटिन्यू ठेवणार आहोत. मी हे जे करंट अफेअर्सचे म्हणजे चालू घडामोडीचे मुद्दे आहेत ते क्वेश्चन आणि आन्सरच्या स्वरूपात आणले आहेत, जेणेकरून तुम्हाला आयडिया येईल की एक्झाममध्ये कशा टाईपचे क्वेश्चन विचारले जातात. चला तर मग सुरुवात करूया. पहिला क्वेश्चन आहे, वर्ष 2026 मध्ये एकूण किती व्यक्तींना पद्म पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आले होते? सॉरी, सन्मानित करण्यात आले आहे. नुकतंच पद्म पुरस्कार जाहीर झाले आहेत 25 जानेवारी 2026 मध्ये, म्हणजे प्रजासत्ताक दिनाच्या आदल्या दिवशी हे जाहीर होतात. याचं उत्तर आहे 131. 2026 मध्ये किती महिलांना पद्म पुरस्कार जाहीर झाले आहेत? याचा आन्सर आहे 13. 2026च्या पद्म पुरस्काराच्या यादीत किती व्यक्तींना मरणोत्तर सन्मान देण्यात आला आहे? लक्षात घ्या, या मरणोत्तर सन्मानमध्ये पद्मविभूषण, पद्मभूषण आणि पद्मश्री या तिन्ही कॅटेगरीचा समावेश असतो. आन्सर आहे 16. वर्ष 2026 मध्ये किती व्यक्तींना पद्मभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले? उत्तर आहे 13. खालीलपैकी कोणत्या 2026च्या पद्मविभूषण मरणोत्तर पुरस्कार जाहीर झाला आहे? उत्तर आहे धर्मेंद्र सिंग देओल. सिनेसृष्टीमधले हे अतिशय नावाजलेले व्यक्तिमत्व आहेत. आपल्या सर्वांना माहीतच आहे की नोव्हेंबर 2025 मध्ये यांचा मृत्यू झाला आहे. यांना मरणोत्तर पद्मविभूषण या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. पुढचा प्रश्न आहे, वायरोलियनची जननी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या एन राजम यांना कोणत्या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले? तर आहे पद्मविभूषण. केरळचे 11वे मुख्यमंत्री VS Achuthanand यांना कोणत्या क्षेत्रातील योगदानासाठी पद्मविभूषण देण्यात आले आहे? हे केरळचे 11वे मुख्यमंत्री होते. यांना सार्वजनिक व्यवहार म्हणजे पब्लिक अफेअर्स या क्षेत्रामधल्या योगदानाबद्दल पद्मविभूषण देण्यात आले आहे. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या जोडी पद्मभूषण 2026 ची चुकीची जोडी आहे? मम्मुटी हे कला क्षेत्राशी संबंधित आहेत केरळमधले. हे मम्मुटी जे आहेत ते एक दिलसुख सलमान नावाचा एक ऍक्टर आहे, सीतारामन नावाचं त्यांचं मूवी बघा, तर त्याच्यामध्ये जे ऍक्टर्स आहेत तर त्यांचे हे वडील आहेत मम्मुटी, त्यांना कला क्षेत्रामध्ये भेटला आहे. उदय कोटक यांना व्यापार आणि उद्योगमध्ये भेटला आहे, हे महाराष्ट्राचे आहेत. कोटक महिंद्रा बँकेचे संस्थापक, त्यांना त्या क्षेत्र म्हणजे त्यांनी एक वेगळ्याच लेवलला ही बँक नेऊन ठेवली आहे त्यांच्या कारकिर्दीत, म्हणून त्यांना पद्मभूषणनी सन्मानित करण्यात आलं आहे. विजय अमृतराज यांना क्रीडा क्षेत्रामध्ये भेटला आहे. अलका याज्ञिक यांना सार्वजनिक व्यवहार, ही जोडी चुकीची आहे. सगळ्यांना माहीतच आहे की यांना हे खूप मोठ्या सिंगर आहेत, यांना त्या क्षेत्रात कला क्षेत्रात भेटला आहे, सार्वजनिक व्यवहारमध्ये नाही, त्याच्यामुळे डी हे पर्याय चुकीचा आहे. क्रिकेटपटू रोहित शर्मा यांना कोणत्या पद्म पुरस्काराने सन्मानित करण्यात आले? रोहित शर्मा क्रिकेट सर्वांचा जिव्हाळ्याचा विषय, यांना पद्मश्री पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. खालीलपैकी कोणाला क्रीडा क्षेत्रात पद्मश्री पुरस्कार मिळाला नाही असा क्वेश्चन आहे हा. पद्मश्री प्रवीण कुमार, हरमनप्रीत कौर, सविता पुनिया, पियुष पांडे. लक्षात घ्या, प्रवीण कुमार हे पॅरा ऑलिम्पिक मध्ये मेडलिस्ट आहेत. हरमनप्रीत कौर हे वुमेन्स क्रिकेट टीमची कॅप्टन आहेत, त्यांना सुद्धा पद्मश्री पुरस्काराने सन्मानित करण्यात आला आहे. आणि सविता पुनिया हे कुठल्या तरी बहुतेक फुटबॉलचे कॅप्टन, फुटबॉल टीमचे कॅप्टन आहेत, म्हणून त्यांना त्याच्यामध्ये भेटला आहे क्रीडा क्षेत्रात. मला एक्झॅक्टली लक्षात नाही, तुम्ही एक वेळेस चेक करून घेताल. पियुष पांडे हे जे आहेत ते या क्षेत्रातले नाही आहेत. पुढचा प्रश्न आहे, 77व्या प्रजासत्ताक दिन परेडमध्ये भारतीय लष्कराने कोणत्या नवीन युद्ध आधारित फॉर्मेशनचे प्रदर्शन केले? नुकताच 26 जानेवारीमध्ये झालेला जो लष्करी युद्ध सराव जो असतो परेड, त्या परेडमध्ये कोणता नवीन फॉर्मेशनचे प्रदर्शन करण्यात आले? आन्सर आहे D, phased battle array. Phased battle array म्हणजे काय हे पुढे मी काही क्वेश्चन्स दिले आहेत, त्याच्यामधून तुम्हाला आयडिया येऊन जाईल की नेमकं आहे काय phased battle array. Phased battle array फॉर्मेशनचा प्रमुख उद्देश काय असतो? प्रत्यक्ष युद्धभूमीवर परिस्थिती म्हणजे रिअल कॉम्बॅट काय असतं हे दर्शवलं जातं. पुढचा प्रश्न आहे, फेज बॅटल ॲरेच्या पहिल्या टप्प्यात म्हणजे फर्स्ट फेज मध्ये कोणत्या घटकांचा समावेश असतो?
आन्सर आहे इंटेलिजन्स, ड्रोन्स आणि रेकी वाहने. लक्षात घ्या, एकच जी न्यूज आहे फेज बॅटल ॲरेची, याच्यावर आपण जवळपास 3 क्वेश्चन कव्हर केले आहेत, जेणेकरून ते नेमकं आहे काय, म्हणजे आयोगाने जर कुठल्याही प्रकारे तुम्हाला क्वेश्चन विचारला गेला असेल तर तुम्हाला त्याचा आन्सर देता यावं म्हणून ही मी प्रयत्न केला आहे की तुम्हाला ते आयोग जे विचारत आहे त्याप्रमाणे क्वेश्चन घेऊन येऊ. पुढचा क्वेश्चन आहे, 26 जानेवारी 2026च्या परेडमध्ये 21 तोफांची सलामी देण्यासाठी कोणत्या तोफांचा वापर करण्यात आला? हा पण एक महत्त्वपूर्ण क्वेश्चन विचारला जाऊ शकतो. आन्सर आहे 105 मिनी स्वदेशी लाईट फिडल गन. 105 मिनी स्वदेशी लाईट फिडल गन. पुढचा प्रश्न आहे, 77वा प्रजासत्ताक दिन परेडमध्ये प्रथमच कोणत्या कमांडो बटालियनने सहभाग घेतला होता? आन्सर आहे भैरव लाईट कमांडो. लक्षात घ्या, पहिल्यांदाच परेडमध्ये प्रथमच कोणत्या कमांडो बॅटलने सहभाग घेतला होता? पहिल्यांदा असल्यामुळे विशेष लक्ष द्यावं लागेल. भैरव लाईट कमांडोज लक्षात असू द्या. अंतराळात जाणारे पहिले भारतीय आणि ॲक्सिओम मिशन 4 चे सदस्य असणाऱ्या कोणत्या अंतराळवीरांना अशोक चक्र प्रदान करण्यात आले? आन्सर आहे शुभांशु शुक्ला. अशोक चक्र मिळणारे शुभांशु शुक्ला हे कितवे भारतीय अंतराळवीर ठरले आहेत? दुसरे. पहिले राकेश शर्मा होते. अशोक चक्र शांततापूर्ण वातावरणामध्ये जर एखाद्याने एक क्रांती केली असेल किंवा आउटस्टँडिंग काम केलं असेल तर त्यांना ते अशोक चक्र प्रदान केला जातो. लक्षात राहू द्या. ग्रुप कॅप्टन शुभांशु शुक्ला यांनी कोणत्या स्पेस कॅप्टनचे पायलट म्हणून काम केले? हे पण लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आन्सर आहे स्पेसएक्स ड्रॅगन. पुढचा क्वेश्चन, सॉरी, अशोक चक्राची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली? आन्सर आहे 1952. शुभांशु शुक्ला यांचा जन्म कोणत्या शहरात झाला? आन्सर आहे लखनौ. ते युपी मधल्या लखनौ शहरातले आहेत. पुढचा क्वेश्चन, प्रख्यात पत्रकार सर मार्टन टली यांचे अलीकडेच निधन झाले. त्यांना कोणत्या नावाने ओळखले जात असे?
हे BBC न्यूजचे एक नाव, खूप मोठं नाव असलेले पत्रकार होते, ज्यांचा जन्म कोलकाता येथे झाला आहे, पण त्यांचं सध्याचं नागरिकत्व हे ब्रिटिशचं होतं. BBC न्यूजचे खूप मोठे पत्रकार होते. त्यांना व्हॉइस ऑफ इंडिया या नावाने ओळखले जात असे. व्हॉइस ऑफ इंडिया लक्षात असू द्या. तर मार्क टर्ली यांना कोणत्या वर्षी पद्मभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले? त्यांना पद्मभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं होतं 2005 मध्ये. मल्याळम चित्रपटसृष्टीतील योगदानाबद्दल दिला जाणारा जेसी डॅनियल पुरस्कार 2024 कोणाला जाहीर झाला? मल्याळम म्हणजे लक्षात आलं पाहिजे की हे केरळमध्ये दिला जातो हा पुरस्कार. जेनी डॅनियल यांना मल्याळम सिनेसृष्टीचे जनक असे म्हणून ओळखले, खूप मोठं नाव आहे त्यांचं, ओळखले जातं. हा पुरस्कार त्यांच्या नावाच्या स्मरणार्थ दिला जातो. तर यावेळेस अभिनेत्री शारदा यांना हा पुरस्कार भेटला आहे. जेनी डॅनियल पुरस्काराचे वितरण कोणत्या राज्य सरकारद्वारे केले जाते? आताच मगाशीच आपण डिस्कस केलं लास्टच्या क्वेश्चन मध्ये की मल्याळम भाषेमध्ये दिला जातो. मल्याळम म्हणजे आपल्याला लक्षात आले पाहिजे, मल्याळम ही भाषा केरळमध्ये बोलली जाते. तर याचा आन्सर आहे केरळ. अभिनेत्री शारदा यांना एकूण किती वेळा राष्ट्रीय पुरस्कार सर्व उत्कृष्ट अभिनेत्री म्हणून जिंकला आहे? मल्याळम ऍक्टर्स होत्या आणि त्यांनी सर्व राष्ट्रीय पुरस्कार सर्वोत्कृष्ट अभिनेत्री म्हणून 3 वेळेस त्यांना पुरस्कार देण्यात आला. दरवर्षी 2024 जानेवारी दरवर्षी 24 जानेवारी रोजी कोणता राज्य आपला स्थापना दिवस साजरा करतो? 24 जानेवारी तारीख लक्षात ठेवा. उत्तर आहे उत्तर प्रदेश. 1950 पूर्व उत्तर प्रदेशाला कोणत्या नावाने ओळखले जाते? हे इतिहासाचा प्रश्न आहे, बऱ्याच लोकांना माहितही असेल. युनायटेड प्रोव्हिन्स असं याचं आधी नाव होतं, त्याला आपण 2050 नंतर उत्तर प्रदेश म्हणून ओळखतो. आंतरराष्ट्रीय सीमा शुल्क दिवस, इंटरनॅशनल कस्टम्स डे कधी साजरा केला जातो? हे अतिशय कन्फ्यूज करणारा क्वेश्चन आहे, सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे. हा साजरा केला जातो 26 जानेवारीला. 26 जानेवारीला आपला प्रजासत्ताक दिनही असतो आणि इंटरनॅशनल लेवलला हा दिवस इंटरनॅशनल कस्टम डे म्हणून सेलिब्रेट केला जातो. जागतिक सीमा शुल्क संघटनेचे म्हणजे WCO चे मुख्यालय कुठे आहे?
ब्रुसेल्स बेल्जियम, ब्रुसेल्स बेल्जियम म्हणजे जर्मनीमध्ये येते बेल्जियम. मन की बात कार्यक्रमात चर्चेत असलेल्या तामसा नदीचा उगम कोणत्या राज्यात होतो? लक्षात घ्या, मन की बात मध्ये मोदीजी जे काही बोलतात ते बऱ्याच वेळेस आयोग आपल्याला क्वेश्चन विचारतो, कारण तो करंटचा मुद्दा होतो. तर या नदीचं उगमस्थान आहे तमसा नदीचं मध्य प्रदेश. म्हैसर इथून ही नदी उगम पावते. सध्या हळूहळू ती लुप्त होत चालली आहे, पण ती पुनर्जीवित करण्यासाठी जे काही हे केले जातात, प्रयोग केले जातात, ते राबवले जाणार आहेत. त्यामुळे ही नदी सध्या चर्चेत आहे. जी की उगम पावते उत्तर प्रदेशमध्ये, सॉरी मध्य प्रदेशमध्ये, आणि त्याच्यानंतर ती उत्तर प्रदेशमध्ये जाऊन गंगा नदीला मिळते. आशियातील सर्वात मोठा नागरी विमान चालक कार्यक्रम विंग्स इंडिया 2026 कोणी आयोजित केलं, कुठे आयोजित केला जाईल? लक्षात घ्या, हा इव्हेंट आशियातील सर्वात मोठा नागरी विमान चालक कार्यक्रम आहे. त्या कार्यक्रमाचं नाव आहे विंग्स इंडिया 2026. तर हे बेगमपेट विमानतळ जो आहे हैदराबादचं, तिथे सेलिब्रेट केला जाणार आहे. त्याचं आयोजन तिथे केलं आहे. पुढचा प्रश्न, जागतिक आर्थिक मंचाचे WEF भारतातील तिसरे जागतिक आर्थिक मंचाचे म्हणजे WEF भारतातील तिसरे चौथे औद्योगिक क्रांती केंद्र, तिसरे आहे भारतातील तिसरे, आणि त्याचं नाव काय आहे? चौथे औद्योगिक क्रांती केंद्र IR 401. ठीक आहे, कोठे स्थापन करण्याची घोषणा केली आहे? त्याचं उत्तर आहे आंध्र प्रदेश. याच्या आधी एक महाराष्ट्रामध्ये पहिलं आहे आणि दुसरं एक्झॅक्टली लक्षात नाही कर्नाटकमध्ये आहे का तेलंगणामध्ये आहे, पण तिसरं हे आंध्र प्रदेशमध्ये आहे. तुम्ही एक वेळेस चेक करून घ्या, पण पहिलं जे आहे ते महाराष्ट्रात आहे हे मी कन्फर्म सांगू शकते. Thank you. तुम्हाला सेशन कसं वाटलं नक्की कळवा. अजून काही इम्प्रूव्हमेंट्स असतील तर तेही कळवा. आपण ट्राय करू की अजून काही म्हणजे जर जसे क्वेश्चन दिले आहेत तर त्या क्वेश्चनच्या मागचं बॅकग्राऊंड पण घेऊन येईल मी काही दिवसांनी. तर मग तुम्हाला बेस्ट पॉसिबल तेवढं चांगलं कंटेंट देण्याचा नक्की प्रयत्न राहील. Thank you.